येवला शहरात साडेतीनशे वर्षांची परंपरा असलेल्या घोडे बाजार हा दर मंगळवारी भरत असतो. येवल्याचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी हा सतराव्या शतकापासून हा घोडे बाजार येवला शहरामध्ये भरवण्यास सुरुवात केली. नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरत असून या घोडे बाजारकरिता राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य घोडे शौकीन तसेच घोड्यांचे व्यापारी येथे घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाले होते. चेन्नई असो, कर्नाटक, पंजाब, काठेवाडी, गुजरात, पंजाब, माथेरान असो अशा अनेक राज्यातून येवला शहरात घोडे दाखल झाले होते.
नावापासून.
हॅलो, नमस्कार. मी अविनाश करंजेकर, नवी मुंबईहून आले. आम्ही दरवर्षी येवला मंडईला साडेतीन वर्ष, तीन चार वर्षापासून आम्ही दरवर्षी येतो आणि इथे इथे सगळ्यात मोठी मंडई आहे घोड्यांची आणि आणि आम्हाला इथे आवडतं की सगळे घोडे बघायला, वेगवेगळ्या प्रकारचे घोडे बघायला.
श्री अविनाश चंद्रकांत करंजेकर. मी नवी मुंबई वाशीवरनं येथे आलो आहे. गेले तीन चार वर्ष मी सतत या घोड्यांच्या बाजारात येतो. तसंच मी चार पाच वर्ष यूट्यूबला घोड्यांचा अभ्यास करतो. घोडे हे जे आहेत हे समुद्र मंथनातून आलेले एक वाहन आहे, जे ईश्वराने आपल्याला दिलेलं आहे. जसं गाय असते तिची पूजा करतो दिवाळीत वसुबारसला, तशी दसऱ्या दिवशी अश्वपूजन होतं. मग अश्वपूजनाच्या निमित्ताने काय होतं की त्याच्या अगोदरचा जो मंगळवार असतो तो येवल्यामध्ये ही साडेतीन वर्षापासूनची परंपरा आहे की इथे मोठी मंडई भरते आणि या मंडईत घोडे विक्री खरेदीसाठी येत असतात. लोक इथे त्याची घेऊन जातात आणि दसऱ्या दिवशी त्याची पूजा करतात. तर घोडा हा असा वाहन आहे, तो एकदम सशासारखा एकदम भित्रा वाहन आहे. तर त्याची जी आहे पद्धत, तर त्याला काय एक तो चावू शकतो किंवा लात मारू शकतो, घाबरतो तो, असं सशासारखा भित्रा वाहन आहे आणि त्याला सांभाळ करणं हे आपलं काम आहे. तर माझं एक सांगणं आहे की देवगण वगैरे किंवा खानाखुणा तुम्ही बघू नका. जे तुम्ही जनावर घ्याल त्याला चांगल्या पद्धतीनं खुराक द्या, त्याची संगोपन करा, त्याची जोपासना करा, तर ते तुम्हाला चांगलं फळ देईल असं आहे.